नमस्कार. उद्या महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष सन्माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब हे उद्या अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ आणि अहमदनगर उत्तर मतदारसंघाच्या दौऱ्यावर दोन दिवसात या ठिकाणी येणार आहे. उद्या अठरा तारखेला अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा दौरा असून सकाळी अकरा ते दोन या वेळामध्ये सकाळी शहराची बैठक आहे आणि दुपारी ती ग्रामीण भागातल्या सर्व तालुका अध्यक्षांचे प्रत्येक तालुक्यातल्या तालुका अध्यक्ष आणि जे जबाबदार पदाधिकारी आहेत, कार्यकारिणीचे जिल्ह्याचे जे कार्यकारिणीचे सदस्य आहेत यांची एकत्रित बैठक ते या ठिकाणी घेणार आहेत. आणि या बैठकीमध्ये ते झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जो आपला पराभव झाला तो कशामुळे झाला त्याचे कारण मीमांसा या ठिकाणी करण्याचा प्रयत्न ते त्या ठिकाणी करणार आहेत आणि त्याच्यातून आपल्याला काय सुधारणा करता येईल आणि त्या त्या अनुषंगाने विधानसभेच्या निवडणुकीला कशा पद्धतीने सामोरं जाता येईल या बाबतीचं सर्व मार्गदर्शन आदरणीय खासदार सुनील तटकरे साहेब त्या ठिकाणी करणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कांदा आणि दुधाच्या दराच्या अनुदानाच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी होती. तर मी आपल्याला माहितीसाठी सांगू शकतो की कांद्याचं नाफेडकडून योजना काढून ती वाणिज्य मंत्रालयाकडे दिलेली आहे आणि कांदा अनुदानाच्या बाबतीत प्रांताध्यक्ष साहेब उद्या आपल्याला सांगतीलच, मी आपल्याला सांगतो येत्या पंधरा दिवसामध्ये उद्याची एकोणीसची कॅबिनेटची बैठक झाल्यानंतर ताबडतोब दुधाचं थकलेलं अनुदान या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल. अशा पद्धतीने जे काही प्रभावी योजना करून शेतकऱ्यांना आणि सामान्य माणसाला मदत होईल अशा प्रकारची भूमिका प्रांताध्यक्ष समजून घेऊन त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना आणि त्या जिल्ह्यात येऊन ते मार्गदर्शन करणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब हे हे उद्या वृंदावन लॉन हॉटेल संजोग शेजारी नगर मनमाड रोड या ठिकाणी येणार आहेत आणि या ठिकाणी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांची तालुकानिहाय व शहरानिहाय आढावा बैठक ठेवण्यात आलेली आहे. तर या आढावा बैठकीला ते स्वतः उपस्थित राहणार आहे व सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी व आमदार संग्राम भाई जगताप असतील, आमचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेबजी नाटासाहेब असतील, त्यांच्यासमोर सर्वच पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तर माझं असं या ठिकाणी आपल्याला सर्व नगरकारांना व पदाधिकाऱ्यांना आवाहन आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी आपण यावं.